धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन.
जनहित फाउंडेशनचे उपाध्यक्ष, विघ्नहर्ता ग्रुपचे संस्थापक, युवा नेते माननीय श्री भालचंद्र भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रेवण बापू सूर्यवंशी, प्रशांत भैया, रवी नाना, राहुल दादा जाधव, राजू राठोड. आमचे ठरलंय या जोडगोळीचं नक्की काय ठरलंय? चर्चेला उधाण. विधानसभेचा रणसंग्राम जसा जसा जवळ येऊ लागला आहे, तसे तसे वाढदिवस जल्लोषी वातावरणात साजरे होऊ लागले आहेत. या निमित्ताने उद्या नेटके नियोजन केले गेले आहे. भाऊरावांची छबी विट्याच्या चौका चौकात झळकली आहे. जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये वाढदिवस साजरा करण्याचा चंग अनेकांनी बांधला असून अनेक मान्यवर भाऊरावला शुभेच्छा देणार आहेत. त्यातच भरीस भर म्हणून तासगाव नाक्यावर आमचं ठरले असा डिजिटल फलक झळकला असून त्याची सर्वत्र चर्चा रंगू लागली आहे. उद्या होणाऱ्या विघ्नहर्ता ग्रुपचे संस्थापक भालचंद्र भैया कांबळे यांचा वाढदिवसानिमित्ताने महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशन आणि बिल्डर्स असोसिएशन ऑफ सांगली यांच्या मान्यतेने जनहित श्री 2024 भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही भव्य दिव्य स्पर्धा मंगळवार दिनांक 25 जून रोजी दुपारी 3 वाजता कलश मंगल कार्यालय येथे होणार आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक 11,000 रुपये तसेच भालचंद्र भैया कांबळे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी कलशमंगल कार्यालय येथे भालचंद्र भैया यांच्या मित्रपरिवारातर्फे आयोजित करण्यात आला आहे. या अभिष्टन चिंतन सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन विघ्नहर्ता ग्रुप व जनहित फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमात आमचं ठरलंय तर नेमकं काय ठरलंय याचे उत्तर मिळणार काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.